गणपती बाप्पा मोरया. फ्रेंड्स, स्वर्गातील अप्सरा आणि राजे, योद्धे आणि पृथ्वीवरील ऋषींच्या अनेक प्रेमकथा आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये आढळतात. या सर्व कथा प्रेम, मत्सर, फसवणूक आणि असुरक्षिततेच्या भावनेभोवती फिरतात. आज आम्ही तुम्हाला उर्वशी आणि पुरुरवाची अशीच एक रंजक प्रेमकथा सांगणार आहोत. उर्वशी सर्वात सुंदर अप्सरा. साहित्य आणि पुराणात तिच्या सौंदर्याचे असे वर्णन केले आहे की असं म्हणतात, तिच्या एवढी सुंदर अप्सरा या जगात कुठेच नव्हती. स्वर्गातील सर्व सुंदर अप्सरामध्ये उर्वशी सर्वात जास्त आकर्षक होती आणि देवराज यांची सर्वात आवडती अप्सरा होती. पुरुरवा हा सुद्धा काही कमी नव्हता. त्याचा जन्म चंद्रवंशात झाला होता. पुराणानुसार देवगुरु बृहस्पतीची पत्नी तारा आणि चंद्राच्या संयोगातून बुधाचा जन्म झाला. बुधाचा विवाह हा इलाशी झाला आणि तिच्या पोटी पुरुरवाचा जन्म झाला. तो अतिशय देखणा, बुद्धिमान, शूरवीर पुरुष होता. एकदा देवर्षी नारद हे देवराज इंद्रासमोर राजा पुरुरवाच्या सौंदर्याची, बुद्धिमत्तेची आणि युद्ध कौशल्याची प्रशंसा करत होते. त्यावेळी तिथे उर्वशीही उपस्थित होती. उर्वशीने मृत्यूलोकातील राजाची एवढी प्रशंसा कधीच ऐकली नव्हती. तिला त्याला पाहण्याची इच्छा निर्माण झाली. काहीही विचार न करता ती स्वर्गातून डायरेक्ट पृथ्वीवर आली. जेव्हा तिने पुरुरवाला पाहिले तेव्हा त्याच्याकडे ती पाहतच राहिली. पुरुरवा सुद्धा उर्वशीचे अफाट सौंदर्य बघून तिच्यात हरवून गेला आणि त्याने लगेच उर्वशीसमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. उर्वशीने सुद्धा लग्नाचा प्रस्ताव स्वीकारला, पण तिने राजासमोर दोन अटी ठेवल्या. म्हणतात ना, प्रेम आंधळं असतं, त्याप्रमाणे पुरुरवा हा सुद्धा उर्वशीच्या प्रेमात इतका आंधळा झाला होता की त्याने काहीही विचार न करता तिच्या सर्व अटी मान्य केल्या. उर्वशीची पहिली अट होती की राजाला तिच्या दोन मेंढरांचे रक्षण करावे लागेल, कारण उर्वशी त्यांना आपले पुत्र मानते. राजा हसला आणि या अटीला हो म्हणाला. उर्वशीची दुसरी अट होती की जर त्यांनी सहवासाशिवाय एकमेकांना निर्वस्त्र पाहिले तर ती त्याला सोडून स्वर्गात परत जाईल. राजाचे स्वतःच्या भावनावर नियंत्रण होते, म्हणून त्याने तिची ही अट सुद्धा मान्य केली. यानंतर उर्वशी आणि पुरुरवाचे लग्न झाले.
लग्नानंतर उर्वशीला खूप प्रिय असलेल्या तिच्या दोन मेंढ्या तिच्यासोबत पृथ्वीवर आल्या. लग्नाच्या वेळी पुरुरवाने उर्वशीला वचन दिले की तो तिला दिलेली दोन्ही वचने पाळेल. उर्वशी आणि पुरुरवा एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले होते. लग्नानंतर त्यांना असे वाटू लागले की आपल्याला जे काही हवे होते ते सर्व मिळाले आहे. सर्व काही एकदम छान चालले होते. पण नियतीला हे मंजूर नव्हते, कारण सुखाला कोणाची ना कोणाची नजर लागतेच. सर्व जगात हीच चर्चा होती. स्वर्गातील परमसुंदर अप्सरेने स्वर्गातील सर्व सुखसुविधांचा त्याग करून नश्वर जगाचे कष्टमय जीवन प्रेमासाठी आनंदाने स्वीकारले आहे. देवराज इंद्र यांना हा आपला अपमान वाटू लागला. त्यांना वाटू लागले की उर्वशीने त्यांचा त्याग केला आहे आणि पुरुरवासोबत खूप आनंदाने राहत आहे. तेव्हा देवराज इंद्र यांनी गंधर्वांना काही करून उर्वशीला परत इंद्रलोकात आणण्यास सांगितले. देवराज इंद्र यांनी सांगितल्यामुळे गंधर्व एके दिवशी रात्री गुप्तपणे पुरुरवाच्या राजवाड्यात गेले. तेथून त्यांनी मेंढ्या उचलून ते निघून गेले. गंधर्व जेव्हा उर्वशीच्या मेंढ्या चोरत होते तेव्हा उर्वशी आणि पुरुरवा एकमेकांच्या प्रेमात हरवले होते. मेंढ्याचा आवाज ऐकून उर्वशी ठबकली. तिने राजाला मेंढराचे रक्षण करण्यास सांगितले. आपले दिलेले वचन पाळण्यासाठी राजा ताबडतोब मेंढराचा शोध घेण्यासाठी जंगलात निघाला. पण आपण निर्वस्त्र आहोत हे तो विसरला होता. मग गंधर्वांनी दुसरी चाल खेळली. आपल्या लाडक्या मेंढराच्या शोधात उर्वशी त्याच जंगलात गेली जेथे पुरुरवा गेला होता. दोघेही एकमेकांच्या जवळ येताच गंधर्वांनी आकाशात वीज चमकवली. पुरुरवा राजाला मेंढरे सापडली होती, पण उर्वशीने त्यांना विजेच्या प्रकाशात निर्वस्त्र पाहिले. त्याच क्षणी उर्वशी स्वर्गात परत गेली. उर्वशीच्या जाण्याने राजा पूर्णतः डिप्रेशनमध्ये गेला. उर्वशी निघून गेल्यानंतर राजा गप्प बसला नाही. त्याने उर्वशीच्या शोधात पृथ्वी, पर्वत, समुद्र, जंगल सर्व पालथे घातले आणि एके दिवशी त्याला उर्वशी सापडली. राजाने उर्वशीला परत येण्यास सांगितले. तेव्हा उर्वशी म्हणाली की ती स्वतः सुद्धा या विरहाच्या दुःखात अस्वस्थ आहे, पण अप्सरा असल्यामुळे तिला काही नियमांचे पालन करावेच लागेल. उर्वशी म्हणाली की ती त्याला भेटण्यासाठी वर्षातून एकदा पृथ्वीवर येईल. तसेच तिने त्याला सांगितले की त्याचे मूल तिच्या पोटात आहे. नंतर उर्वशी दरवर्षी पुरुरवाला भेटायला पृथ्वीवर येत राहिली. पुरुरवा आणि उर्वशी यांना आयु, धीमान, अमावसू, दृढायू, बनायू आणि शतायू असे सहा पुत्र झाले. तर फ्रेंड्स, तुम्हाला उर्वशी आणि पुरुरवाची प्रेम, त्याग आणि विरहाची कहाणी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.